आमच्या आशूला ना भारीच वेळ लागतो बाई आवरायला सासूबाई खोचक कौतुक करत बोलत होत्या आशूचे डोळे भरून आले नवीनच लग्न झालेलं त्यात साडीची सवय नाही त्यामुळे थोडा जास्तच वेळ लागत होता तिला तिलाही ते कळत होते पण सवय होईपर्यंत सर्वांनी समजून घ्यावं एवढीच माफक अपेक्षा होती तिची त्यात साडी नवीन असेल तर नेहमी साडी नेसणाऱ्या बायकांनाही नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतोच की पण जाऊ दे यांना करून सासूबाई मात्र स्वतःचाच हे पुरा करायला बघत होत्या आशूने तिथून काढता पाय घेतला आणि तिच्या वयाच्या सुना असलेल्या ग्रुपमध्ये येऊन बसली ती नवीन त्यामुळे तिची चुलत जाऊ सर्वांशी ओळख करून देत होती साऱ्याजणी तिच्याकडे पाहत होत्या कोणाला साडी आवडली तर कोणाला सेट सर्वजण कौतुक करतायत हे पाहिल्यावर सासूबाईंना कौतुक वाटायच्याऐवजी राग येत होता हे बघून आशू खूप कोड्यात पडली पण नवीन नातं त्यामुळे शांत राहणे पसंत केलं काही दिवसांनी बघते तर काय प्रत्येक गोष्टीत सासूबाई नाक खुपसू लागल्या बाहेर जाताना ती आवरायला गेली की बाहेरून नुसत्या आरडाओरड तिची खूप चिडचिड व्हायची पण तरीही ती स्वतःला शांत करत होती प्रत्येक पहिला सण तिला खूप हौशेने हो साजरा करायचा असे पण सासूबाईंना कसली हौसच हो नाही एवढी मेहंदी काढू नको असे कपडे घालू नको गळ्यात केवढे मोठं घातलेस कानात एवढे मोठे कशाला कमरपट्टा कशाला नथ कशाला तिला त्यांच्या या टोकण्याचा खूपच कंटाळा आला होता साडी किंवा ड्रेस घेतानासुद्धा हा कलर नको ही डिझाईन नको तिच्या नंदेचे शिक्षण नुकतेच पूर्ण झाले तिच्यासाठी वर संशोधन चालू केले तेव्हा तिला बघायला आलेल्या पाहुणे मंडळीसमोर सासूबाई लेकीचे कौतुक करत होत्या हल्लीच्या मुलींना सवय नसते त्यामुळे वेळ लागतो आवरायला त्यात त्यांना नटायला मुरडायला भारी आवडते अहो हेच तर वय असते ना सासूबाईचे हे बोलणे ऐकून आशू बघतच बसली पण घरात पाहुणे त्यात आत्ते सासूबाई आल्या होत्या त्यामुळे तिने शांत राहणे पसंत केले सर्व पाहुणे मंडळी गेल्यावर मात्र सासूबाई खोचकपणे बोलल्या काय गणंदीने एवढा वेळ लागला तुला तुझ्या वहिनीची सवय घेऊ नको बाई तुम्हाला सांगते वंस असे सासूबाई बोलताच आश्रू गप्प बसले नाही नेहमी तुम्ही मला का बोलता आज नंदिनीला उशीर लागला तर तिची बाजू सावरायचा सा प्रयत्न करत होतात का तर ती तुमची मुलगी आहे म्हणून आणि मी सून म्हणून मला बोलता पण मी सुद्धा ह्या हल्लीच्या जमान्यातलीच आहे मी काय लग्नाच्या आधी रोज साडी नेसत नव्हते मलाही ह्या सर्व गोष्टीची सवय नव्हती आणि मला काय माझ्या आईने जुन्या साड्या दिल्या नव्हत्या मी सुद्धा नवीन कोऱ्या साड्या घेऊनच आले होते पण तुम्ही मला कधी निर्या व्यवस्थित करायला मदत केली नाही की कधी साधी पिन लावायला मदत केली नाही स्वतःचे स्वतः करायला मला वेळ लागत गेला आणि प्रत्येकाला तुम्ही किती खोचकपणे सांगताना ते मला माहीत आहे पण प्रत्येक गोष्टीत मी तुमचे ऐकणार नाही मला जे आवडते ते मी करणारच आणि हो नटणे मुरडणे ह्या वयातच करतात असे तुम्हीच आता म्हणालात माझेही वय फार काही झाले नाही त्यामुळे मला आवडते ते मी सर्व करणार दागिने घालणार आशू तिथून गेल्यावर आत्याबाईकडे बघत सासूबाई हात फलकवत म्हणाल्या हे असंच आहे बाई हल्लीच्या हा मुली तेवढ्यात आत्या मोठ्याने बोलल्या वहिनी अहो बस आता तुमच्या सुरुवाती सुरुवातीचा काळ देखील असाच होता की हो तरी एक बर तुम्हाला नटण्या मुरडण्याची आवड नव्हती नाहीतर त्या गोष्टीसाठी अजून एक तास जास्त गेला असता आणि एकच हसा पिकला सासूबाई रागाने आतल्या खोलीत जाणार तोच आत्याबाई म्हणाल्या अहो वहिनी रागावू नका पण माझ्या आईने केली किंवा फार पूर्वीपासून अनेक सासू करत आल्यात ती चूक तुम्ही करताय म्हणून जुना विषय काढला मी काही वेळापूर्वी तुम्ही नंदूला पाठीशी घालतेत तसेच आशूला घालून बघा सासूबाईंना त्यांची चूक समजली आतापर्यंत खूप वेळा मी तिचं मन दुखवलंय असे म्हणत त्या आत गेल्या स्वतःला घेतलेली पैठणी तिला देत म्हणाल्या नंदूच्या लग्नात हीच पैठणी घाल आणि हो माझी सून मला नख शिंखात नटलेली हवी बरं का कशी उठून दिसली पाहिजे अशी सजून तयार हो तुझी सगळी होस पूर्ण करू आपण सासूबाईचे हे बोलणे ऐकताच आशूला खूप आनंद झाला तिने देखील त्यांची माफी मागितली आणि आत्या सासूबाईचे आभार मानले ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद